अमरावतीत गुरुवारी दहशतवादी विरोधी मॉक ड्रिलची जलद प्रतिसाद पथकाने प्रभावी प्रात्यक्षिके सादर केली आहे. सकाळी साडेबारा ते दोन या वेळेत शासकीय विश्रामगृह येथे ड्रिल पार पडली आहे. आगामी निवडणुका, व्हीआयपी सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. या संपूर्ण मॉकड्रिलमध्ये कमांडोंनी अतिशय कौशल्याने दोन अतिरेक्यांना ताब्यात घेतलं आणि ओलीस ठेवलेल्या तीन व्हीआयपींची सुरक्षित सुटका केली आहे. या कारवाईत विविध विभागांनी संयुक्तपणे काम करून उत्कृष्ट समन्वय दाखवलाय.
अमरावती शहरात जलद प्रतिसाद पथकाकडनं दहशतवाद विरोधी मॉक ड्रिल करण्यात आली आहे. सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा ते दोन दरम्यान शासकीय विश्राम भवन परिसरात ही ड्रिल राबवण्यात आली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर व्हीआयपी सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस आयुक्त कार्यालयाने ही कारवाई आयोजित केली आहे. मॉकड्रिल दरम्यान जलद प्रतिसाद पथकाने प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कमांडोंनी अतिदक्षता आणि चपळाई दाखवत संपूर्ण प्रात्यक्षिके यशस्वी पार पाडली आहे. या कारवाईमध्ये दोन काल्पनिक अतिरेक्यांना ताब्यात घेण्यात आले, तर त्यांनी ओलीस ठेवलेल्या तीन व्हीआयपींची सुरक्षित सुटका करण्यात आली. या कारवाईत जलद प्रतिसाद पथकातील कमांडो, डॉग स्क्वॉड, BDDS पथकाचे पोलीस निरीक्षक रवी जेधे आणि स्टाफ, एटीबीचे पोलीस उपनिरीक्षक सोनवणे आणि स्टाफ, तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट आणि त्यांचे पथक सहभागी झालेत. विश्राम भवनचे प्रभारी श्रीकृष्ण गोमकाडे आणि त्यांचा स्टाफ देखील या मॉकड्रिलमध्ये सक्रिय सहभागी होते. सर्व विभागांनी एकत्रित समन्वय साधत संपूर्ण कारवाई सुरक्षित आणि प्रभावीपणे पूर्ण केली आहे. ही मॉकड्रिल पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच परिमंडळ एक चे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, परिमंडळ दोन चे पोलीस उपायुक्त श्याम घुगे, मुख्यालयाचे पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ आणि फ्रेजरपुरा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त कैलास पुणकर यांच्या मार्गदर्शनानुसार यशस्वी करण्यात आले.